नमस्कार, मराठी अस्मितामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपला रेसिपी डे आहे डाळ कांदा आणि शेवग्याची शेंग याची भाजी. चमचमीत डाळ कांदा. चला बघूया. फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. शेंगा आधी उकडून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या पटकन या तेलावर शिजतात. कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघताय. आणि डाळ ही थोडी 5-6 तास आधी भिजवलेली आहे. मस्त डाळ भिजलेली आहे आणि चला आता आपण फोडणी घालूया. फोडणी घालणं हा गृहिणींचा अतिशय उत्साहाचा आणि आनंदाचा विषय असतो की अशी ती मोहरी जिरं तडतडलं मस्त, त्याच्यात हिंग पडला, हळद घातली थोडीशी आणि मग त्याच्यात सगळ्यात आधी कांदा घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊसर झाला की मग त्याच्यात पुढचे जिन्नस सगळे घालायचे. मंडळी, स्वयंपाक करणं ही एक कला आहे आणि गृहिणींना ती उत्तम जमते. अर्थात अनेक शेफ आहेत जे पुरुष आहेत. चला आता कांदा मऊ झाल्यानंतर त्याच्यात आपण डाळ घातलेली आहे. मस्तपैकी डाळसुद्धा छान अशी खमंग परतून घ्यायची आहे. तर ही भाजी करताना ना लक्षात ठेवा, याच्यात तेल थोडं जास्त घालायचं, म्हणजे ती छान अशी खमंग परतली जाते. आता आपण झाकण ठेवलं आहे, वाफ काढली आहे छान मस्तपैकी आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कारण कसं असतं, ते सतत हलवलं की मोकळं राहतं. काही काही भाज्या या सारख्या हलवायला लागतात. आता ही उकडलेली शेंग आहे ती आपण त्याच्यात घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सगळे जिन्नस छान निगुतीने मिक्स करूया. बारीक गॅसवरती छान मिक्स केल्यावर थोडंसं तिखट टाकायचं आहे. तुमच्या आवडीने तुम्ही हवं तर धनेजिरे पूड टाकू शकता, एखादा मसाला त्याच्यात ॲड करू शकता आणि अर्थातच चव येण्यासाठी चिमूटभर मीठ हवं तेवढं. या भाजीला थोडं मीठ जास्त लागतं कारण शेंगसुद्धा आहे आणि शेंग उकडताना जर मीठ घातलं नसेल तर आत्ता थोडं जास्त घालून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ही मस्त छान मिक्स करून घ्यायची आणि परत एक दणदणीत वाफ काढायची. म्हणजे ही वाफ काढल्यावर भाजीचा जो अरोमा असतो तो आतल्या छान असा मिक्स होतो. आणि हे बघताय तुम्ही, छानपैकी सगळा असा लालसर रंग आलेला आहे. चटपटीत झणझणीत मस्त अशी डाळ कांद्याची शेंग घालून केलेली भाजी मस्तच लागते. ही नुसती खायला सुद्धा अप्रतिम लागते, माहिती आहे का तुम्हाला. आणि पोळी भाकरीसोबत तर छानच लागते, शिवाय सोबत छान असं वरण असेल तर आहा, त्याची गंमतच न्यारी आहे. तर ही मस्त अशी सात्विक डाळ कांद्याची शेंग घालून केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने शेंगेची भाजी कशी करत असाल तर तेही सांगा. छान आता मस्त कोथिंबीर भुरभुरली आहे वरती आणि किती छान दिसतंय ना.
असं हिरवं पिवळं कॉम्बिनेशन आणि त्याच्यात शेंग, आहा हा, मस्तच, लय भारी. मला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमचं आवडतं मराठी चॅनल मराठी अस्मिता.